मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar पुन्हा एक जागतिक घडामोड घेऊन आपल्या पुढे आलेलो आहे. विषय महत्त्वाचा आहे आणि ज्याची चर्चा भारतामध्ये होती आहे, किंबहुना आपल्या सगळ्यांचाच जिव्हाळ्याचा विषय म्हणा किंवा ज्याची फार मोठ्या प्रमाणावर चर्चा भारतात होते असा पाकिस्तानचा विषय आहे आणि तो विषय घेऊन आपल्याकडे आलेलो आहे. सुरुवातच मी माझ्या विषयाची करतो की हा जो पाकिस्तान आहे ज्याच्याबरोबर आपलं नुकतंच ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान आपला मोठा संघर्ष झालेला आहे आणि त्याच्यामध्ये पाकिस्तानमधले अनेक टेरर कॅम्प्स आपण उद्ध्वस्त या संघर्षाच्या दरम्यान केलेला आहे. हाच जो पाकिस्तान आहे हा पूर्णपणे फुटण्याच्या मार्गावरती आहे. ह्याच पाकिस्तानचे 4 तुकडे होण्याची शक्यता येत्या काळामध्ये नाकारता येत नाहीये. त्यामुळे जागतिक नकाशावरती पाकिस्तानचं जे स्थान आहे किंवा पाकिस्तानचा जो नकाशा आहे तो पूर्णपणे मिटून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. नुकतंच आपल्या एअर चीफ मार्शल जे आहेत त्यांनी हवाई दल प्रमुख आपले जे आहेत त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की जर पुन्हा एकदा पाकिस्तानने पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यासारखं एखादं दुष्कृत्य केलं किंवा धाडस केलं तर पाकिस्तानचं स्थान आपण जगाच्या नकाशावरनं मिटवून टाकू, अशा प्रकारचं वक्तव्य आमच्या हवाई दल प्रमुखांकडनं झालेलं होतं. आणि मित्रांनो, हे लक्षात घ्या की आता भारताला कोणतेही कृत्रिम प्रयत्न करण्याची गरज नाहीये, कारण हा देश जो आहे हा लवकरच विभागला जाईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली, कारण त्याला त्यांचीच कृत्य आणि त्यांचेच कर्म हे कारणीभूत आहे. त्याच्यासाठी कोणताही बाह्य शक्ती ही जबाबदार नाहीये, हे प्रामुख्याने लक्षात घ्या. आता जो पाकिस्तान प्रामुख्याने चर्चेत आलेला आहे तो पाकिस्तानचा अफगाणिस्तानबरोबरचा जो संघर्ष आहे. अफगाणिस्तानमध्ये 15 ऑगस्ट 2021 पासून तालिबानचं शासन आहे आणि हे शासन तालिबानचं अफगाणिस्तानमध्ये आणण्यामध्ये पाकिस्तानची मोठी भूमिका आहे. किंबहुना यापूर्वी जेव्हा 1996 ते 2001 या दरम्यान तालिबानचं शासन अफगाणिस्तानमध्ये होतं, त्यावेळेला देखील पाकिस्तान आणि विशेष करून पाकिस्तानची गुप्तहेर संघटना ISIने अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. आणि त्याचं कारण असं होतं की पाकिस्तान हा सातत्याने अशा प्रकारची स्वप्न पाहत होता, योजना आखत होता की आपण अफगाणिस्तानला एक दहशतवादाची फॅक्टरी तयार करू आणि त्या ठिकाणी जे प्रशिक्षित केलेले दहशतवादी आहे ते भारताच्या विरुद्ध देखील वापरता येतील. आणि त्यांनी तसा प्रकार केला देखील. 1996 ते 2001 मध्ये अनेक हे दहशतवादी जे होते प्रामुख्याने तालिबानी योद्धे होते, यांना जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानकडनं त्यांचा वापर झाला होता. विशेष करून जैश ए मोहम्मद असेल किंवा लष्कर ए तय्यबा असेल या संघटनांकडनं अनेक तत्कालीन तालिबानी नेत्यांचा वापर देखील झालेला होता. मात्र मित्रांनो, की ज्या पाकिस्तानने तालिबानला जन्म दिला अशा स्वरूपाने देखील दावे केले जातात, आज त्याच तालिबान पाकिस्तानच्या मुळावरती उठला आहे आणि पूर्णपणे त्याच तालिबाननी एक पद्धतीचा पण केलेला आहे की आम्ही पाकिस्तानचे तुकडे करणार. आणि तीच आता सगळ्यात कळीचा प्रश्न आहे. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये युद्ध सुरू झालेलं आहे.
आणि आता त्यांच्या शस्त्रसंधी झालेली आहे, परंतु ती केवळ 48 तासाची आहे. त्यानंतर हा संघर्ष निश्चितपणे पुढे येणार आहे. याचं कारण पण तशाच पद्धतीने फंडामेंटल आहे, मूलभूत आहे आणि ते आहे पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधली ड्युरंड लाईन. जी ड्युरंड लाईन 1893मध्ये एक ICS officer म्हणजे इंडियन सिव्हिल सर्व्हिसेसमधला ब्रिटिश ऑफिसर ड्युरंड त्यांचं नाव होतं. याच ड्युरंडनी ही अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमधली बॉर्डर सीमारेषा आखलेली होती. मात्र ती अफगाणिस्तानला तेव्हापासूनच मान्य नव्हती. 1947ला स्वतंत्र पाकिस्तान निर्माण झाला आणि त्यानंतर दोघांमधला हा संघर्ष इतका प्रचंड चिघळलेला आहे. आणि आता त्या पाकिस्तानला सारखी चिंता वाटायची की आपल्याला अफगाणिस्तानमध्ये फ्रेंडली गव्हर्नमेंट असलं पाहिजे, आपण ते चालू अशा प्रकारचं सरकार पाहिजे, कारण जर तिथं पाकिस्तानच्या विरोधातलं सरकार आलं तर मात्र पुन्हा एकदा पाकिस्तान फुटण्याची मागणी केली जाऊ शकते. आता जो पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या सीमेवरचा भाग आहे, ज्याला पख्तुनिस्तान असं म्हटलं जातं, प्रामुख्याने इथलं जो अफगाणिस्तानमधली जी प्रमुख ट्राईब आहे किंवा जमात आहे ती पख्तून लोकांची आहे आणि ते जे एथनिक ट्राईब आहेत त्यांचं मोठं पॉप्युलेशन हे सध्या पाकिस्तानच्या बॉर्डरवरती आहे, पाकिस्तानच्या आतमध्ये आहे. त्यामुळे तो जो पूर्ण क्षेत्र आहे त्याचा स्वतंत्र पख्तुनिस्तान बनवण्याची मागणी ही गेल्या अनेक दशकांपासून आहे आणि त्या मागणीने पुन्हा एकदा जोर धरलेला आहे. आणि त्यासाठी जी संघटना पुढे आली ती तहरीकी तालिबान पाकिस्तान सारखी संघटना आहे आणि त्यांनी पुढाकार घेतला आहे. आणि आता त्याच संघटनेला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी पाकिस्तानने पहिले काबूलवरती हवाई हल्ले केले आणि त्याचा प्रतिहल्ला किंवा त्याचं प्रतिउत्तर अफगाणिस्ताननी दिलं आणि त्यांनी देखील सीमेवरती जवळपास ड्युरंड लाईनच्या 7 पोस्टवरती पाकिस्तानी सैन्यावरती हल्ले करून 100पेक्षा जास्त पाकिस्तानी सैनिक त्यांनी मारून टाकले. आता हा संघर्ष तात्पुरता जरी निवडलेला असला तरी हा कायमस्वरूपी सुटणं शक्य नाही. निश्चितपणे भविष्यामध्ये पख्तुनिस्तान हा स्वतंत्रपणे निघण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्या बाजूलाच जो आहे तो बलुचिस्तान आहे आणि बलुचिस्तान किती चिघळलेला आहे आपण बघू शकतो. याच बलुचिस्तानची जी बलूच लिबरेशन आर्मी आहे तिने पाकिस्तानच्या विरुद्ध दंड थोपटले आहेत आणि ते इतक्या मोठ्या प्रमाणावर पाकिस्तानी सैन्यांवरती आणि विशेष करून चायनावरती अटॅक करत आहेत. ते यासाठी आहे की चीन आणि पाकिस्तान हा इकॉनॉमिक कॉरिडॉर जो आहे, चीनचा जो शिनशियांग प्रांत आहे तो बलुचिस्तानमधल्या ग्वादर बंदराला जोडण्यासाठी एक मोठा प्रकल्प आखला ज्याला चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर म्हणतात आणि त्याच्या अंतर्गत चीनने 55 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक ही पाकिस्तानमध्ये केली आहे. शिनशियांगपासून मोठमोठे रोल बांधले जात आहेत, रेल्वे बांधले जात आहेत, टनेल्स केले जात आहेत. हे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करून ते बलुचिस्तानपर्यंत येत आहेत आणि त्याच्या माध्यमातून बलुचिस्तान हा खनिज संपत्तीमध्ये अत्यंत समृद्ध असणारा प्रांत आहे. मात्र ती खनिज संपत्ती लुटून पंजाबला श्रीमंत केलं गेलं आणि आता ती लुटण्यासाठी चीनला देखील आणलं गेलंय. त्यामुळे बलूच लिबरेशन आर्मीकडनं केवळ पाकिस्तान सैन्यावरती अटॅक होत नाहीये, तर चीनी इंजिनियर्सवरती होत आहेत, चीनी कामगारांवरती होत आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती ते अटॅक्स, प्रोटेस्ट मुवमेंट तिथं सुरू झाली आहे. कोणत्याही क्षणी बलुचिस्तान देखील पाकिस्तानमधनं फुटून बाहेर जाऊ शकतो, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यानंतर जो तिसरा भाग आहे तो म्हणजे गिलगिट बाल्टिस्तानचा. जो गिलगिट बाल्टिस्तानचा भाग आहे जिथं चायनाचं इंटरफेरन्स प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढलेला आहे आणि तिथं देखील प्रोटेस्ट गेल्या 2-3 वर्षांपासून मोठ्या प्रमाणावरती प्रोटेस्ट त्या ठिकाणी वाढलेला आहे. त्यानंतर जो चौथा भाग आहे तो म्हणजे POK, पाकव्याप्त काश्मीर. आणि या पाकव्याप्त काश्मीरमध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती संघर्ष हा वाढलाय. विशेष करून गेल्या महिन्यामध्ये POKच्या आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये झाला नव्हता इतका प्रचंड मोठा प्रोटेस्ट मुवमेंट झाला आणि त्यामध्ये हजारो लोक हे रस्त्यावरती उतरले. मित्रांनो, यापूर्वी POKची जी मागणी होती तो प्रामुख्याने आम्हाला अन्न, वस्त्र, निवारा हा दिला जावा, इलेक्ट्रिसिटी प्रामुख्याने POKमधनं जे हायड्रो इलेक्ट्रिसिटी प्रोजेक्ट्स आहेत त्याच्या माध्यमातून अख्ख्या पाकिस्तानला इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड केली जाते. मात्र त्याच POKमध्ये केवळ 1 तासभर इलेक्ट्रिसिटी असते. त्यामुळे त्यांना या सगळ्या विषमतेचा प्रचंड असमतोलाचा प्रचंड चटका ह्या POKला बसतोय. आणि पहिल्यांदा मित्रांनो अशा प्रकारची मागणी झाली की आम्हाला आता पाकिस्तानमध्ये राहायचं नाही आहे. ही पहिल्यांदा POKमध्ये झाली. अन्न, वस्त्र, निवारा, इलेक्ट्रिसिटी याबरोबर यावेळेला जी मागणी झाली होती ती म्हणजे पाकिस्तानमधनं फुटून निघण्याची. त्यामुळे बघा, एकीकडे पख्तुनिस्तानच्या बाबतीमधला संघर्ष तीव्र झाला आहे, दुसरीकडे बलुचिस्तानच्या बाबतीमधला संघर्ष प्रचंड मोठ्या प्रमाणात तीव्र झाला आहे, गिलगिट बाल्टिस्तानमधला संघर्ष तीव्र झाला आणि नंतर POKमधला संघर्ष प्रचंड तीव्र झाला. त्यामुळे पाकिस्तान जगाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की बघा आम्ही इंटॅक्ट आहोत, आमचा कंट्रोल आहे. मात्र मित्रांनो लक्षात घ्या की ह्या देशामध्ये केवळ नावाला लोकशाही आहे. लोकशाहीच्या अंतर्गत म्हणजे इस्लामाबादमध्ये जरी पाकिस्तानची राजधानी असली तर रावळपिंडी जे पाकिस्तानच्या लष्कराचं हेडक्वार्टर आहे तिथनं प्रामुख्याने पाकिस्तानचं ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे ते रन केलं जातं. या देशामध्ये कोणत्याही पंतप्रधानाला आपला निर्धारित 5 वर्षाचा कालावधी पूर्ण करता आलेला नाहीये. कोणत्याही पंतप्रधानाचं पदावरनं गेल्यानंतरचं जर भविष्य आपण पाहिलं तर काही जणांना फासावर लटकवलेलं आहे, काही जणांचा खून झालेला आहे, काही जणांना तुरुंगात टाकलेलं आहे, काही जण पळून गेलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर पाहिलं तर तिथं कोणीही पाकिस्तानमध्ये सेफ नाही आहे. हा देशाची अर्थव्यवस्था पूर्णपणे दिवाळखोरीच्या कगारवरती उभी राहिलेली आहे. आत्तापर्यंत 16 वेळा जगामध्ये सगळ्यात जास्त IMF कडनं बेलआउट पॅकेज घेणारा कोणता देश असेल तर तो पाकिस्तान देश आहे. आणि प्रामुख्याने अमेरिकेसारखा देश त्याला वापरत गेलेला आहे, कारण त्यांचे जे शॉर्ट टर्म इंटरेस्ट होते अफगाणिस्तानमधले, विशेष करून इस्लामिक देशांमधले, त्यासाठी पाकिस्तानचा एक साधन म्हणून वापर हा सातत्याने अमेरिकेकडनं झाला आहे आणि म्हणून त्यांना बेलआउट पॅकेजेस हे मिळत गेले. जर अमेरिकेचं पॅट्रोनेज हे पाकिस्तानला मिळालं नसतं तर पाकिस्तान यापूर्वीच फुटला असता. ह्याच आर्थिक समस्या मोठ्या प्रमाणात तीव्र झाल्या होत्या. लक्षात घ्या, सोव्हिएत रशिया जो विभागला गेला आणि त्याच्यातनं 15 देश हे निर्माण झाले 1989-90ला. आपण बघितलं सगळ्यांनी सोव्हिएत युनियनचं विघटन कसं झालं. मित्रांनो, त्याच्या मागचं प्रमुख कारण हे आर्थिक कारण होतं. आणि आता पाकिस्तानच्या बाबतीत जर विचार केला तर पाकिस्तानच्या सैन्याला लढणं मुश्किल झालं आहे, कारण त्यांना चारही ठिकाणावरनं प्रचंड मोठे चॅलेंजेस आहेत. मात्र त्याच्याकडनं लक्ष विचलित करण्यासाठी पाकिस्तान सातत्याने भारतामध्ये कुरघोड्या करत असतो.
दहशतवादी कारवाया करत असतो, जेणेकरून ह्या सगळ्या समस्यांवर तर काही काळासाठी का होईना लक्ष विचलित होईल. पण पाकिस्तानचे हे जे सगळे हात चलाकीचे प्रयत्न आहेत ते आता त्यांना कामाला येणार नाहीयेत. पाकिस्तान हा विघटनाच्या पूर्णपणे भिंतीवरती किंवा कगारवरती उभा राहिलेला आहे आणि कोणत्याही क्षणी या देशाचे तुकडे पडू शकतात, पण त्यासाठी कोणतीही बाह्य शक्ती ही जबाबदार नाहीये. ह्या देशाचेच कर्म आहेत, या देशाचेच ते कृत्य आहेत जे बिल क्लिंटनच्या पत्नी हिलरी क्लिंटन, ज्या अमेरिकेच्या एकेकाळी परराष्ट्रमंत्री होत्या, त्यांनी एक महत्त्वाचं विधान पाकिस्तानच्या बाबतीमध्ये केलेलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही आपल्या घरामध्ये साप पाळता आहात, त्या सापाला दूध पाजता आहात आणि तुमची अपेक्षा आहे की तो साप फक्त शेजारच्यांना चावावा, असं कधी होत नसतं. मित्रांनो, ज्या तालिबानला पाकिस्तानने तयार केलं तोच तालिबान आज पाकिस्तानच्या मुळावरती उठलेला आहे आणि याच्यावरनं पाकिस्तान हा किती विश्वासघाती अशा स्वरूपाचा देश आहे हे आपल्याला पूर्णपणे लक्षात येतं. आणि आजच त्यांचंच अपत्य आपल्या पित्याच्या विरुद्ध शस्त्र घेऊन उतरलेलं आहे. सेम प्रकार बलुचिस्तानमध्ये झाला आहे, कारण पाकिस्तानमध्ये काही घडलं नाही, केवळ पंजाबला श्रीमंत करणं, कारण याच पंजाबमधनं पाकिस्तानचे 80% लष्करी ऑफिसर्स येतात, अधिकारी येतात, त्यामुळे पंजाबला श्रीमंत करणं, आलेली सगळी परकीय मदत लष्करी अधिकारी आपली व्यक्तिगत प्रॉपर्टी, संपत्ती वाढवण्यासाठी वापरतात, मोठ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट परदेशामध्ये करतात आणि पाकिस्तानचा कोणत्या प्रकारे विकास झालेला नाहीये. प्रादेशिक असमतोल हे पाकिस्तानचं सध्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. केवळ पंजाब प्रांताचा विकास झालेला आहे मित्रांनो, बाकी सर्व इतर चारही प्रांतचा विकास अजिबात झालेला नसल्यामुळे आज ह्या प्रादेशिक असमतोलामुळे पाकिस्तान हा फुटण्याच्या मार्गावरती आहे.